खेळ म्हणजे जीवन जगण्याची कला, प्राध्यापक ॲडव्होकेट एन एस पाटील यांचे मार्गदर्शन. दि न्यू इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवास उत्साहात प्रारंभ. राष्ट्रीय स्तरावर चमकलेल्या विद्यार्थिनींचा सत्कार.
चंदगड येथे दि न्यू इंग्लिश स्कूल आणि न भू पाटील ज्युनियर कॉलेजमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवाचा प्रारंभ मोठ्या उत्साहात झाला. उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक ॲडव्होकेट एन एस पाटील उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितले, खेळ म्हणजे केवळ शारीरिक चपळता नव्हे तर जीवन जगण्याची कला आहे. शिस्त, निष्ठा, संयम, नेतृत्व गुण आणि संघभावना ही जीवनमूल्ये खेळातूनच विकसित होतात. शाळा ही केवळ शिक्षण देणारी संस्था नसून जीवनाचे प्रशिक्षण देणारे केंद्र आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान एल डी कांबळे यांनी भूषवले. क्रीडा स्पर्धेचे ध्वजारोहण संस्थेचे सचिव एम एम तुपारे यांच्या हस्ते झाले, तर क्रीडा ज्योती प्रज्वलन एल डी कांबळे यांनी केले. प्राचार्य आर पी पाटील यांनी प्रास्ताविकातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी क्रीडा संस्कार किती महत्त्वाचे आहेत हे स्पष्ट केले. माजी सचिव प्राध्यापक आर पी पाटील यांनीही खेळाडू वृत्ती जपा, कारण आरोग्य, आनंद आणि यश या तिन्हीचा मार्ग खेळातूनच तयार होतो असा संदेश विद्यार्थ्यांना दिला. क्रीडा शिक्षक टी व्ही खंदाळे यांनी सर्व खेळाडूंना क्रीडा शपथ दिली. विभागीय स्तरावर भालाफेक स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या रिया सांबरेकर आणि जैनब मुल्ला या विद्यार्थिनींचा सत्कार करून गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात संस्थेचे खजिनदार अनंत सुतार, ज्येष्ठ संचालक शामराव मुरकुटे, विद्यासंकुलातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय साबळे यांनी केले, तर आभार उपप्राचार्य व्ही एन कांबळे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.